नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप लेट आहे. डोळ्याचं बघत आहे, सर्कल काळे झालेत का काही नाही. तर आता कमेंट आहेत कालच्या व्हिडिओवर असे, ताईंनी खूप बघितलेत, तर सगळ्यांनी सांगितलं की तुमचं एवढं रक्त कसं, म्हणजे एवढं कसं काय वजन कमी, कमेंटवर आहे, खूप बारीक झाली आज, भीती वाटते, शुगर वगैरे चेक करून घे. ताई, माझे सगळे टेस्ट झालेले आहेत, काही बिमारी नाही, फक्त रक्त कमी आहे. 8 पॉईंट आहे माझं रक्त, तुम्हाला दाखवते. त्यामुळे ना अशक्तपणानं 8 दिवसात. आणि मी चालले आहे आज ह्याला, गायू पिलू खूप हट्ट करायला लागलेत आणि मी बसलेली आहे आणि मला उठलं की चक्कर येतं आहे, तरी पण पिलून गायू ऐकना आणि माझ्याशिवाय जाईना. गणपती बाप्पाला दर्शन घ्यायला नाही म्हणते, तर गायू म्हणते, "मम्मी, गणेश चतुर्थी में चलो." तर मी म्हटलं, चला ठीक आहे, जाऊया. तर आता मी रेडी होणार आहे, पिलूच करल मला रेडी, कारण माझं जायचं बिलकुल म्हणजे हेच नाही. तुम्ही पण कमेंटमध्ये सांगितलं आहे की बरं झाल्यावर जा आणि काही ताई लोक या लागले भेटायला, ते पण म्हणते एवढी कंडिशन खराब आहे ताई तुमची, बरं वाटेल तेव्हाच या. ब्लाऊज वगैरे टाका येतात ना आपले ताई, मराठी कोण हिंदी इथले सगळे सांगतात, काय मॅडम झाली आज तू 8 दिवसात, तुमच्यासारखं खूप घाबरले. नका नाही, चला आता मी साडी घालते. आणि साडी घालताना आता काय करू, ब्लाऊज मी मापाला घेतला तर इतका म्हणजे 8 दिवसात जो मी हळदी कुंकवाचा आता वर गेली होती मद्राशी मॅडमच्या घरी, तर तुम्हाला मी व्हिडिओ टाकला होता राणी कलरचा ब्लाऊज आणि साडी. तर तो ब्लाऊज मला इतका लूज झाला आहे, आता स्वतः अंगाचा माप घेऊन मी शिवलेला आहे ब्लाऊज, असंच बसत बितत चक्कर येत होती तरी. तर चला घालते, म्हणजे साडी नेसते आणि ब्लाऊज घालते. ठीक आहे, मी साडी घालते म्हटल्यावर मागच्या वेळी कमेंट होतं की घालते म्हणायचं नसतं आणि नेसते. ओके, चला आता रेडी होते. ओके, तर बघा कशी रेडी होते मी. तर बघू शकता तुम्ही, पिलू करत आहे मेकअप. आमच्यापाशी मेकअप नाही, पिलूचा मेकअप.
शांत रहो ना, सीक्रेट रिवील कर क्यों रहे हो?
बघू शकता काय करते काय मैं, चिक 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 बघ.
अरे, कैमरे में नहीं दिख रहा है.
नहीं करना भाई ज़्यादा.
हाँ.
अभी मेकअप देखते खरीदती हूँ.
दिखाओ इधर.
कारण मेकअपच नाही घेतला.
अभी मम्मा, हम कल कैंटीन जाएंगे मेकअप लेने के लिए.
बघूया काय काय करते. ठीक आहे.
मिला.
चला, टाइम हो गया शायद.
ठीक है, अब इसके ऊपर एक घुमा.
चला. थांबा बरं, ताई आले काय का. पेलू, मेरा सिंदूर वगैरह काय?
बस बस, हिलाओ.
मी जाऊन येते, एक मिनिट, सिंदूर वगैरे लावून. क्या कर रही पता नहीं बेटा. इधर ला, इधर कहाँ गया वो मेकअप? लाना ये.
अरे, आई शेडो नहीं है, कुछ भी नहीं है. हाँ, और लास्ट.
ताई, ओ ताई, अच्छा. तर हे बघू शकता.
आप मुझे मना कर देते और खुद ने खराब कर दिया.
चलो अब शादी.
हां, साडी.
दीदी, ये किसने कोई दीदी जूते?
तर ही अशी साडी.
पप्पा ने, पप्पा. हेलो करो.
तर कशी वाटते मी? माझ्या मामीने केलेली साडी घातली. क्या हुआ? तरी बघा.
ताला और चाबी लेके आओ, उधर बैग होगा. जाओ तुम.
तर बघू शकता, सगळं हे केलेलं आहे परत तुम्हाला दाखव. क्या हुआ?
क्या? मुझे कुछ भी नहीं मिला.
देखो, एक दो फोटो तो क्लिक कर दे थोड़ा ऊपर. थांब, थांब, थांब.
अगर आपने ज्यादा किया तो मैं आप पे लेजर लाइट मार
फोटो खींच दे दो, आरती चली जाएगी. तर दाखवायला पण हे होईल.
हाँ, क्या करू?
घामाघाम झाली मी. तर आ जा, अभी आ रहा है. घामाघूम झाली, जाऊन खाली आली. 7:30ला आहे आणि मग जा जा, माझं डोकंच फिरवलंय. इसके ऊपर ये टावेल डाल दे, कपडे दिख रहे बार बार शिवलेली. हां, डाल दे. तर 7:30ची आरती आहे. ताईंला वर फोन केला होता मी. तर हे बघू शकता, माझं लुक एवढं छान यायला लागलं. हा ब्लाऊज इतका लूज झाला आहे मला आणि इतका सुंदर दिसायला लागलं, पण फोटो कॅमेरे काही ना झाले. क्यों नहीं आ रहे किशा?
क्योंकि ये कुछ भी मेकअप करते नहीं आता मुझे.
ए, मेकअप करते नहीं आता है. बघा, घाम किती आला आहे, खूप घाम आहे. बघा, सचुनी चल रहा है बेटा?
हाँ.
चल रहा है तू?
हाँ.
रेडी हो गया?
कौन? हाँ.
अच्छा, मैं रेडी.
तो क्या
हमें हमें बता मुझे, कहाँ जाना है हमें?
हमें गणेश चतुर्थी के लिए.
एक मिनट, एक मिनट. काय, कहाँ जाना है?
गणेश चतुर्थी के लिए.
गणेश चतुर्थी के लिए जाना है?
हाँ.
अच्छा, चला, आम्ही गणेश चतुर्थीमध्ये भेटू आपण. अंधार आहे इथं, काय दिसतं ना तुम्हाला, हा?
आपकी लुंगी तो एकदम सुंदर है.
धीरे धीरे किशा, गाड़ी आती है तो लेफ्ट साइड चले थे दादी के पास.
उस लाइट की. कौन जा रहा है दीदी के पास? मैं चलो, चलो, आगे चलो, मैं पीछे से. हाँ, चालू कब का हो जाता है बता. मंगल मूर्ति मोरया.
चालू हो गया, चल, बंद कर दे अभी.
ठीक है.
सांस फूलने लगी. पापा कब आएंगे? फोन आएगा तो बता देना.
वो इसकी साइकिल रखते हुए सब चले गए मंगल मूर्ति में, हम तो इधर छुप गए. लगता है मुझे स्थापना हो गई मूर्ति की.
पता नहीं कहाँ कहाँ खड़ी है सब.
ये आप गायों को लेके आओ, मैं आगे दिखाती हूँ. यहाँ से ठीक है. ओ मम्मी.
हाँ, इधर आओ ना.
कहाँ आपसे?
यहाँ है,
मेरी तो
अभी कुछ ही पलों में आरती स्टार्ट कर रहे हैं. जिन भी लोगों को आरती देना है, जिन कपल्स को, वो यहाँ नीचे आके खड़े हो जाए. जैसे ही एक एक का होता है तो सबका नंबर मिल जाएगा.
गायू, गायू.
जय देव. देवी दैती सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलहल सापडले, ते त्वा असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकर.
बारावे श्री गजानन देव नावे अशी बारा तीन गंगा मने नर विघ्न नसे त्याला प्रभू तू सर्व सिद्धी दे विद्या त्याला मिळे. ओम गणपते नमः.
लय माणसं बाई. पण गेल्या वर्षी एवढी नव्हती ना, शेवटच्या दिवशी होती.
गणपते नमः. गणपते नमः. ओम यज्ञेन यज्ञमयन्त देवस्थानि धर्माणि प्रथम नाकं ते नाकं सचतयन्त्र पूर्वे साध्याय सन्ति देवाय नमः. ओम राजाधिराजाय प्रसन्नसायिने नमो वयं वैष्णवनाय कुर्महे समे कामान.
के लिए.
परत भेटलोय आम्ही. आरती झाली, बाप्पाची आरती.
जो जो बच्चे प्रसाद लेके हो जाते हैं, वो उधर स्टेज के सामने आ जाओ.
लय माणसं आहेत, लय लय गर्दी आहे, लय गर्दी आहे.
आणि इथे असलेल्या सगळ्या मराठी बांधव
प्रसाद घ्यायला खूप सारी गर्दी आहे. तर एवढी गर्दी बघ देवा रे देवा. त्या दोघी नाही आल्या का? चला चला. प्रसाद काय कुठून आता असं इकडं बनवलेलं आहे मुलांचा डान्स बनवण्याचं स्टेज. हां हां, इकडं स्टेज बनवलेला आहे. तर चला बसून बघूया आपण.
कहाँ पे है?
आता ती हातरले.
हा, ठीक आहे.
जाऊया आपण.
तुम्हाला एक एक गोष्ट सांगते. इथं कृष्णा आलाय पहिल्यांदा नाचायला. खूप सारे 99 100 पोरं इथं, 100 ते 150 पोरं डान्सला म्हणजे निवडलेली, म्हणजे नावं दिलेली, सॉरी नावं. त्या दिवशी मी पिलू मी गेली नव्हती काल, त्यामुळं पिलूला एवढा नाराज, म्हणजे पिलू एवढी नाराज झाली, रडायला लागली, कारण पिलू प्रत्येक ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट करते. मग ह्या मुलांना बघून गाईसुद्धा म्हणत होती, मम्मा मुझे भी जाना था, मुझे भी जाना. तर राहून दे म्हटलं. बडी मुश्किलनं मी गेली, पाऊस झालेला सकाळी, ठीक होतं. ते काय इथं टेज बनवलेला आहे आपले मराठी ग्रुप इथं दिल्लीमध्ये. त्या भाऊ आपले जेवढे पण मराठी आहेत ते समोर येऊन आपले गणेश म्हणजे गणपती बाप्पाचं हे सगळं का नाही सेलिब्रेट करण्यासाठी सगळं म्हणजे मस्त मॅनेजमेंट केलेलं आहे. आणि मग मुलांचा डान्स चालू होता आणि मी दुसरा व्हिडिओ अपलोड केला थोडासा ह्यांचा आवाज ठेवून डान्सचा, गाण्याचा. तो मोनिटाईज म्हणजे त्याच्या पूर्ण लाल झाला म्हणून त्याला डिलीट केला आणि परत माझा वॉइस देत आहे. खूप मुलांनी असं डान्स केलेला आहे. मी खूप व्हिडिओ बनवून आणले, पण व्हिडिओचा काही फायदा होईना, म्हणून तुम्हाला थोडंफार दाखवत आहे मी. तर इथं खूप सारे म्हणजे ताई भेटल्या सर्व. मला बघून सगळी घाबरलेली, ठीक आहे, माझी अवस्था बघून सर्वच घाबरलेली. ताई काय झाले, जयश्री तू काय झालेस, किती खराब झालेस, म्हणजे कोण ओळखण्यासारखं नव्हतं असं म्हणजे मला म्हणत होते की या तू काय 4 दिवसात कसली झालीस. म्हणलं अचानकच असं झालेलं आहे. तर खात पेत जा, म्हणजे माझी काळजी खूप लागलेली सर्वांना बोलले आणि भेटले, बाहेर निघत जा. खूप सारे लोक आले ते, बापरे इतकी माणसं होती का नाही. आणि ही टेज आहे गणपती बाप्पाचं टेज दुसरीकडे आहे तिथं जवळ, तिथंच हा दुसरा बनवला आहे मुलांसाठी. तर चला असेच व्हिडिओ येतील, बघू आता जायचं होतं आहे का नाही मला, कारण काल गोल एक वेळ फिरली तर एवढी मोठी जोरात चक्कर आलेली तिथं मला. पण ताई बोलली, एक शेजारी उभी होती दुसरी, ती बोलली बसा बसा कुठंतरी ताई, आणि मी म्हटलं राहून द्या काय नाही, उभा राहिली चुपचाप. परत हळू जाऊन मुलांचा डान्स बघून मग माघारी आली. पण गाई खूप रागवलेली, मम्मी मुझे डान्स करणार, पण नावं होती तीच मुलं करत होती. चला मुलांचे डान्स झाले, गाईचा घरात डान्स घेतला आम्ही.